नमस्कार दादा, मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
नमस्कार. नाव राजाराम किसन डोके, राहणार विलासनगर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर. हां, तर दादा आज आपण आपल्या या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा प्लॉट किती दिवसाचा झालेला आहे दादा?
एक महिन्याचा झाला.
हा, एक महिन्याचा आता प्लॉट कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर टोमॅटो या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स, बरोबर?
हो.
ही ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही बेडमध्ये भरलेली, बरोबर?
हो.
आणि त्याच्यानंतर आपले जे कडू म्हणून एक औषध आहे त्याचा वरून स्प्रे काढलेला आहे.
हो.
मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं बेडमध्ये भरली, हां, आणि ड्रिपनी भू पॉवर प्लस आणि कार्बो पॉवर वापरल्याच्या नंतर तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले दादा?
हो, हे त्याच्यापासून आम्हाला रिझल्ट चांगले, फुटवा झाला, चांगली फुलकळी लागली, काळोखी आली.
हां, हां, त्याच्यानंतर हां, काळोखी आली.
हो.
आणि कडूचा वापर केल्यानंतर वरून ज्यावेळेस कडू तुम्ही मारलं तर त्याच्यानंतर तुम्हाला त्याचे काय काय रिझल्ट जाणवले?
ते लय बाय झाले, तसं फुलकळी चांगली झाली.
हा, आणि किडीचा अटॅक महत्वाचा आहे ना, किडच राहिलेली नाही, कारण आता प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर प्लॉटवर आहे ना कोणत्याही प्रकारचा किडीचा किंवा रोगाचा अटॅक दिसत नाही, बरोबर?
केळी केळी. हो.
आणि खालून जर पाहिलं ना तर डायरेक्ट आहे ना खोडातून डायरेक्ट आहे ना जमीन लगत खोडातून फुटवा आहे डायरेक्ट, बरोबर?
हो.
आणि जी फुलाची सेटिंग आहे ते आता फुलाचं फळात रूपांतर झाले, कोणत्याही प्रकारची ड्रॉपिंग दिसत नाही, बरोबर?
हो.
तर मला एक सांगा, तुमचं आपले जे खतं आणि औषधांबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
इतर शेतकऱ्यांनी बा त्याच्यापासून चांगले बा कंपनीचे खतं औषधं वापरावं बा शेतकऱ्यांनी.
हां हां हां, म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात वापरले, तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट पण भेटलेले आहेत, बरोबर?
चांगले रिझल्ट आला, त्याच्यापासून रिझल्ट आला चांगला.
बरोबर. तर मला एक सांगा, आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आणि औषधं वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.